मित्रांनो नमस्कार, मी vijay chormare, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गेले अनेक महिने ज्याची चर्चा होती त्या महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीचं मतदान आज पूर्ण झालेलं आहे आणि मतदान पूर्ण झाल्यानंतर लगेचच विविध संस्थांच्या एक्झिट पोलचे आकडे समोर आलेले आहेत. प्रत्यक्ष मतमोजणी 23 तारखेला होणार आहे आणि 23 तारखेला साधारण आपल्याला 10-11 वाजेपर्यंत महाराष्ट्रात कुणाचं सरकार येऊ शकतं, कोण सत्ता स्थापन करू शकतं या संदर्भातले आकडे समोर येतील. पण तरी सुद्धा लोकांना महाराष्ट्राच्या vidhansabha निवडणुकीच्या संदर्भात, निकालासंदर्भात प्रचंड कुतूहल आहे. म्हणजे सातत्यानं वेगवेगळ्या भागातून लोक आपल्या परिचितांशी, ज्यांना राजकारणातलं थोडंफार कळतं त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधून अत्यंत काळजीच्या स्वरूपात काय होणार महाराष्ट्रात, कुणाचं सरकार येणार, महायुतीचं सरकार जाणार का, महाविकास आघाडीचं सरकार येणार का, आलं तर मुख्यमंत्री कोण होणार, कुठल्या पक्षाला जास्त जागा मिळणार, अशा चर्चा सातत्यानं होत आहेत आणि असे प्रश्न एकमेकांना विचारून आपल्या मनात जे आहे तेच समोरच्याच्या मनात आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि मला वाटतं याला पहिलं उत्तर मिळतं ते एक्झिट पोलच्या माध्यमातून. आज संध्याकाळी 6 वाजता मतदान संपलं आणि मतदान संपल्यानंतर लगेचच एक्झिट पोलचे विविध संस्थांचे आकडे यायला लागले आणि जे राष्ट्रीय पातळीवरच्या संस्था आहेत त्यांच्या एक्झिट पोलचे आकडे बघितले तर ते आकडे सरळ सरळ महायुतीच्या पारड्यात आपले मत टाकतात. म्हणजे त्यांचे जे आकडे आहेत त्या आकड्यांच्या नुसार mahayuti सत्तेवर येऊ शकते, महाविकास आघाडी मागं राहते. आणि महाराष्ट्रातल्या संस्था या ज्या सहभागी आहेत, म्हणजे महाराष्ट्रात लोकशाही चॅनल असेल, TV9 असेल, तर या ज्यावेळी संस्थांचे सर्वे येत आहेत त्या सर्वेंच्या मधून मात्र अत्यंत अटीतटीच्या लढती दिसत आहेत. म्हणजे कोण सत्तेवर येऊ शकतं किंवा कुणाला बहुमत मिळू शकतं या संदर्भात त्यांच्यातून स्पष्टता येत नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या मतदारांच्या मनात जी संभ्रमावस्था आहे तीच संभ्रमावस्था महाराष्ट्रातल्या संबंधित लोकांनी ग्राउंडवर केलेल्या सर्वेमधून समोर येते आणि तीच त्यांनी मांडलेली आहे. खरं तर आपण आता या सर्वेंच्याकडे वळूया. सर्वेचे आकडे बघितल्यानंतर आपल्याला परिस्थितीचं नीट काय आकलन आहे ते होऊ शकतं. पण इथं आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती महत्वाची गोष्ट म्हणजे आपण exit poll म्हणजे निकाल नव्हे हे सगळ्यात आधी लक्षात घ्यायला पाहिजे. एक्झिट पोलमध्ये म्हणजे निकाल नव्हे हे म्हणण्याचं कारण आपण यापूर्वीचे अलीकडच्या काळातले फार जुन्या सर्वेंच्याकडे जायला नको, अनेकदा exit poll साफ खोटे ठरतात, पूर्णपणे चुकीचे ठरतात, हे पूर्वी ठरत आलेले आहेत. पण आत्ता ताज्या एक्झिट पोलचे आकडे जर आपण बघितले तर हरियाणामध्ये हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर बहुतेक सगळ्या एक्झिट पोलनी हरियाणात काँग्रेस सत्तेवर येणार असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात पार चित्र उलटपालट झालं आणि तिथं भारतीय जनता पक्षाने सत्ता मिळवली.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी तर सगळ्यांना आश्चर्यचकित करणारे असे या एक्झिट पोलचे आकडे होते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला 300 पेक्षा अधिक जागा मिळतील असं अनेकांचं म्हणणं होतं आणि 2/3 बहुमत मिळण्यापर्यंत NDA ला बहुमत मिळू शकतं अशा पद्धतीनं आकडे काही एक्झिट पोलनी मांडलेले होते. पण तिथं सुद्धा सगळ्यांचा बहुतेकांचा अंदाज चुकला आणि भारतीय जनता पक्षाला स्वबळावर 272चा आकडा गाठता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्या आधी झालेल्या छत्तीसगडच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा सगळ्यांनी तिथं काँग्रेसचं सरकार येणार म्हटलं होतं. एकही exit poll नव्हता की जो भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं कौल देत होता. सगळे exit poll त्यावेळी छत्तीसगडच्या काँग्रेसच्या बाजूनं तिथं त्यावेळी कौल देत होते, पण तिथं सुद्धा अंदाज चुकला. म्हणजे एक्झिट पोलचे अंदाज पूर्णपणे चुकू शकतात, काही प्रमाणात चुकू शकतात आणि काही वेळा बरोबर सुद्धा येऊ शकतात. तर महाराष्ट्रातले exit poll काय सांगतायत, आकडे काय सांगतायत, ते आकडे बघितल्यानंतर म्हणजे exit poll घेणाऱ्या संस्थांच्या सुद्धा किती अंतर आहे, म्हणजे त्यांनी मांडलेले अंदाज सुद्धा त्यात किती मोठा फरक आहे हे लक्षात येऊ शकतं. याचं कारण असं असतं, म्हणजे अनेकदा हे exit poll घेताना तुम्ही सॅम्पल साईज किती घेतला आहे, किती लोकांच्यापर्यंत तुम्ही पोहोचला आहात, किती हजार लोक, म्हणजे जर एखाद्या मतदारसंघात 3 लाखापासून 4 लाखापर्यंत जर मतदान असेल तर त्या 4 लाख मतदारांच्या पैकी तुम्ही किती मतदारांच्यापर्यंत पोहोचला आहात हा महत्वाचा मुद्दा असतो. पुन्हा त्या मतदारांच्यापर्यंत पोहोचला असला तरी मतदाराला तुम्ही थेट असं नाही विचारू शकत किंवा मतदारही तुम्हाला सांगत नाही की मी कुणाला मतदान करणार आहे. तर हे सर्वे करताना मतदारांना वेगळे प्रश्न विचारले जातात, सरकारच्या कामगिरीच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात, विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात, मुख्यमंत्री चांगला तुम्हाला कोण वाटेल किंवा कोण मुख्यमंत्री झालेला आवडेल अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात आणि त्यातून लोकांचा काय कल आहे हे समजून घेण्याचा बऱ्याचदा प्रयत्न केला जातो. आणि अशा सगळ्या गोष्टींच्या मधून पुन्हा एक हे आकडे आपल्या समोर येत असतात. आणि मला वाटतं अशा आकड्यांच्या मधून जे वस्तुस्थिती समोर येते ती अनेकदा प्रत्यक्ष निकालापासून खूपदा भिन्न असू शकते. कारण अनेक लोक कॅमेऱ्यासमोर किंवा त्रयस्थ माणसाशी बोलताना आपल्या मनातली जी खरी भावना आहे ती भावना अनेकदा बोलून दाखवत नाहीत, ते सावधपणे बोलत असतात. समोरचा माणूस खरंच म्हणजे कोण आहे, कशासाठी माहिती घेतोय, तो विरोधी पक्षाशी संबंधित आहे का वगैरे अशा अनेक गोष्टी शंका त्याच्या मनात असतात आणि त्या शंकांच्यामुळं बऱ्याचदा हे लोक खरंही बोलत नाहीत, त्यामुळे अंदाज चुकतात. त्यामुळे हे अंदाज चुकण्याची अनेक कारणं आहेत. त्यामुळं आपल्याला या संदर्भात आता महाराष्ट्रातले जे अंदाज आहेत ते अंदाज बघूया. महाराष्ट्रातला आपण मी मगाशी सुरुवातीला म्हटलं की राष्ट्रीय पातळीवरचे ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांनी जे सर्वे केले त्या सर्वेमध्ये बऱ्यापैकी त्यांनी महायुतीला कौल दिलेला आहे. म्हणजे CNBC आणि मॅट्रिक्सचा सर्वे आहे त्यामध्ये त्यांनी महायुतीला 150 ते 170 जागा दिल्या आहेत आणि महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा आणि इतरांना 8 ते 10 जागा दिल्या.
पीपल्स पल्सचा सर्वे आहे, त्या पीपल पल्सच्या सर्वेनं तर महायुतीला 175 ते 195 जागा दिले. म्हणजे जी बाबा अटीतटीच्या लढत्या आहेत, नेक टू नेक फाईट आहेत असं म्हणलं जातं, आणि इकडं पीपल्स पल्सचा सर्वे मात्र महायुतीला 175 ते 195 जागा देतो आणि तो सर्वे महाविकास आघाडीला 85 ते 112 पर्यंत जागा देतो. म्हणजे महाविकास आघाडी सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाही असं थेट पीपल्स पल्सच्या सर्वेतून दिसतं. इतरांना त्यांनी 7 ते 12 जागा दिल्या आहेत. चाणक्यचा जो सर्वे आहे त्या सर्वेनुसार महायुतीला 152 ते 160 जागा दिल्या आहेत आणि महाविकास आघाडीला 138 जागा दिल्या आहेत. म्हणजे पुन्हा 144 पर्यंत जर महाविकास आघाडी पोहोचली तर बघा आमचा सर्वे बरोबर आला, आम्ही 138 पर्यंत दिलेला आहे असं म्हटलं जाईल. पण त्यांच्या इथं 152 ते 160 जागा महायुतीला आहेत हे विसरून चालणार नाही. 6 ते 8 जागा इतरांना दिलेल्या आहेत. पी मार्कचा जो सर्वे आहे त्या पी मार्कच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा दिलेल्या आहेत आणि 137 ते 157 जागा त्यांनी महायुतीला दिलेल्या आहेत. झी न्यूजचा जो सर्वे आहे ते झी न्यूजच्या सर्वेनुसार त्यांनी महाविकास आघाडीला 124 ते 56 जागा दिल्या आहेत आणि महायुतीला 129 ते 159 जागा दिल्या आहेत. म्हणजे अगदी अटीतटीची म्हणजे इथं झुंज आपल्याला mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये दिसते. लोकशाही आणि मुद्राचा जो सर्वे आहे त्या सर्वेने 125 ते 146 जागा, 140 जागा महाविकास आघाडीला दिल्या आहेत आणि महायुतीला 128 ते 146 जागा दिल्या आहेत आणि 18 ते 23 जागा इतरांना दिल्या आहेत. म्हणजे ह्या ज्या इतरांच्या जागा आहेत, म्हणजे इथं फक्त लोकशाहीचा आणि मुद्राचा सर्वे आहे, तो सर्वे महाराष्ट्रातल्या लोकांना जे अनेक दिवसापासून वाटतंय की काय होऊ शकतं निवडणुकीत, तर अपक्ष मोठ्या संख्येने निवडून येऊ शकतात आणि सत्ता स्थापनेमध्ये अपक्ष अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असं अनेकदा अनेकांना वाटत आले. त्याचं प्रतिबिंब खरं तर कुठल्याच सर्वेमध्ये दिसत नाही. म्हणजे अपक्षांना 6, 8, 10 अशा 10 पर्यंत जास्तीत जास्त जागा या वेगळ्या सर्वेने दिल्या आहेत. फक्त हा लोकशाही मुद्राचा सर्वे आहे, त्या सर्वेनं 18 ते 23 जागा अपक्षांना दिल्या आहेत. म्हणजे ज्या 25, 30, 35 पर्यंत अपक्ष येतील म्हटलं जात होतं, तर तिथं त्यांनी 18 ते 23 जागा दिल्या आहेत. म्हणजे इथं अपक्षांची किंवा इतरांची संख्या थोडी लक्षणीय आहे आणि सत्ता स्थापनेमध्ये ते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असं या एकाच सर्वेमधून आपल्याला लक्षात येतं. आता यातला TV9चा जो सर्वे आहे त्या TV9च्या सर्वेमध्ये जो मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा सर्वे मला वाटतो, त्या TV9च्या सर्वेनं महाविकास आघाडीला 136 ते 145 जागा दिल्यात आणि त्यांनी महायुतीला 129 ते 139 जागा दिल्यात. म्हणजे इथं TV9च्या सर्वेमध्ये जो TV9च्या रिपोर्टर्सचा सर्वे आहे TV9चा सर्वे हा अन्य exit poll सारखा असा सॅम्पल साईज किंवा असा घेतलेला नाही, त्यांच्या रिपोर्टर्सने केलेला सर्वे आहे. त्या रिपोर्टरच्या TV9च्या रिपोर्टरच्या सर्वेनुसार 136 ते 145 जागा म्हणजे सत्तेपर्यंत महाविकास आघाडी पोहोचू शकते असं त्यांना वाटतं. पण त्याच वेळी त्यांनी महायुतीला 129 ते 139 म्हणजे जो मॅजिक फिगर आहे 145 तिथपर्यंत mahayuti पोहोचत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. TV9च्या या सर्वेमध्ये त्यांनी जी पक्षनीय आकडेवारी दिली ती पक्षनीय आकडेवारी खूप इंटरेस्टिंग आहे. त्यात त्यांनी भारतीय जनता पक्षाला 81 जागा, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला 25 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाला 23 जागा असं संख्याबळ दाखवलेलं आहे. त्याचवेळी त्यांनी महाविकास आघाडीकडं काँग्रेसला 50 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला 44 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला 42 जागा असे आकडे दिले आहेत. म्हणजे इथं भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष आहे, काँग्रेस दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा पक्ष चौथ्या क्रमांकावर आहे, पाचव्या क्रमांकावर शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आहे आणि सहाव्या क्रमांकावर राष्ट्रवादी ajit pawar हा पक्ष आहे. खरं तर यातला भारतीय जनता पक्ष मोठा असू शकेल असं अनेकांना वाटतं. अनेकांना वाटतं की काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष असू शकेल. ज्या पद्धतीनं काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत यश मिळवलं होतं त्या यशाची पुनरावृत्ती काँग्रेसच्या बाबतीत होऊ शकेल आणि काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरू शकेल असाही अनेकांचा अंदाज आहे. पण काँग्रेसनं उमेदवारी देताना खूप घोळ घातल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. काँग्रेसच्या नेतृत्वानं मराठवाडा विदर्भात अनेक तिकीटं विकल्याचा आरोप होतोय आणि त्याचा काँग्रेसला फटका बसणार आहे असं म्हटलं जातं. त्यामुळं खरं तर काँग्रेस जर इतक्या खाली येणार असेल, 50 पर्यंत येणार असेल तर निश्चितच काँग्रेसच्या या तिकीट वाटपातल्या ज्या गोंधळाची चर्चा आहे त्या गोंधळाच्या चर्चेवर शिक्कामोर्तब होऊ शकेल. आश्चर्याची दुसरी दोन गोष्टी आहेत. म्हणजे इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षापेक्षा 2 जागा अधिक मिळवतोय. म्हणजे इथं कोणत्या पक्षाला अधिक जागा मिळतील या संदर्भात सातत्याने सगळ्यांचा अंदाज असा होता की sharad pawar यांच्या पक्षाला अधिक जागा मिळतील, तो पक्ष 50 ते 60 जागा मिळू शकेल आणि तिसऱ्या क्रमांकावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष राहील. त्याहून धक्कादायक आकडेवारी म्हणजे अजित पवारांचा पक्ष शेवटच्या क्रमांकावर राहील याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही, पण eknath shinde यांच्या पक्षाला अवघ्या 25 जागा हे अत्यंत धक्कादायक आकडेवारी आहे. म्हणजे जे eknath shinde मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या, ज्यांच्या नेतृत्वाखाली 2-2.5 वर्षे महाराष्ट्रात सरकार सत्तेवर होतं आणि नंतर सुद्धा मुख्यमंत्री आपणच असणार असा ज्यांचा स्वतःचा प्रचंड आत्मविश्वास होता, त्या एकनाथ शिंदेना जर 25 जागा मिळणार असतील तर त्यांच्या राजकारणासाठी हा फार मोठा सेटबॅक आहे.
म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतनं त्यांचं नाव पूर्णपणे बाद होऊ शकतं. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून eknath shinde यांचं नाव बाजूला फेकलं जाऊ शकतं. मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचाच होऊ शकतो. जर भारतीय जनता पक्षाच्या जागांच्यामध्ये आणि शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या पक्षाच्या जागामध्ये जर इतका फरक असेल आणि mahayuti सत्तेवर येणार असेल तर ajit pawar आणि eknath shinde यांची नावं आपोआप बाद होतात. स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाचाच नेता मुख्यमंत्री होऊ शकतो. अशी जर परिस्थिती आली तर मग तिथं त्यावेळी कोण होऊ शकेल हे अर्थात भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व ठरवेल. ते ठरवण्यासाठी ते सक्षम आहे. त्यामुळं मग पुन्हा इथले जे प्रस्थापित नेतृत्व आहे devendra fadnavisांचं, मुख्यमंत्रीपदी त्यांचीच निवड होते की devendra fadnavis यांना केंद्रीय राजकारणात पाठवून इथं एखाद्या नव्या नेत्याकडे महाराष्ट्राची सूत्र दिली जाऊ शकतात हे बघावं लागेल. मग पुन्हा त्यातनं अनेक नावं समोर येतात. विनोद तावडेंचं नाव होतं, पण विरार कॅश कांड नंतर विनोद तावडे यांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व विचार करेल असं मला वाटत नाही. पुन्हा मराठा नेतृत्व जर पुढे आणायचं असेल तर आशिष शेलारांचं नाव पुढे येऊ शकतं. ओबीसी नेतृत्व जर भारतीय जनता पक्षाला आणायचं असेल तर ओबीसी नेतृत्वाच्या संदर्भातले आणखी काही नावं पुढे येऊ शकतात. त्यानंतर मला वाटतं सगळे खूप इंटरेस्टिंग अशासाठी भारतीय जनता पक्षातले मुख्यमंत्री पदाचं राजकारण मला वाटतं, कारण राजस्थान आणि मध्य प्रदेशात आपण बघितलं तर सगळ्या प्रस्थापित नावांना, सगळ्या मोठ्या नावांना भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं अलगदपणे बाजूला सारलं आणि तिथं तिसऱ्या चौथ्या रांगेतल्या माणसांना पुढे आणलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रात जर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री करायचा झाला तर तशाच पद्धतीचं धक्कातंत्र अवलंबेल का भारतीय जनता पक्ष, आणि धक्कातंत्र अवलंबलं तर ते नाव कोण असेल याच्या संदर्भात मोठं कुतूहल आहे. कदाचित कुणाच्याही ध्यानी मनी नसलेला असं कुठलं तरी एक तिसऱ्या चौथ्या फळीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व मुख्यमंत्री करू शकतं. कारण आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं नेतृत्व एवढं कणखर आहे, ते त्यांना कुठलंही नेतृत्व राज्य पातळीवरचं सुद्धा, म्हणजे पूर्वी काँग्रेसचं नेतृत्व ज्या पद्धतीनं असं राज्य पातळीवरचं कुठलंही नेतृत्व वाढू द्यायचं नाही, मजबूत होऊ द्यायचं नाही, तेच धोरण भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं नेतृत्व सध्याचं अवलंबतंय आणि इथल्या प्रस्थापित नेतृत्वाचं पंख कापण्याचं काम करतं. ज्या पद्धतीने त्यांनी devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करून त्यांना उपमुख्यमंत्री व्हायला भाग पाडलं, त्यावरून त्यांची एकूण मानसिकता लक्षात येऊ शकते. त्यामुळे आता सुद्धा ते कशा पद्धतीने धक्कातंत्राचा अवलंब करतात हे आपल्याला बघावं लागेल. हे कधी जर mahayuti सत्तेवर येत असेल आणि महायुतीचा मुख्यमंत्री बनत असेल तरचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीच्या बाबतीत आपल्याला काय दिसतं? महाविकास आघाडीमध्ये स्वाभाविकपणे काँग्रेस हा मोठा पक्ष आहे आणि संख्याबळानुसार जर ठरायचं असेल तर मोठ्या पक्षाला मुख्यमंत्रीपद हे ठरतं आणि बाकीच्या दोन पक्षांना आता दोन उपमुख्यमंत्री पदांची प्रथा पडलेलीच आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला उपमुख्यमंत्रीपद मिळू शकतं. काँग्रेसचा मुख्यमंत्री कोण असू शकेल?
केंद्र पुन्हा तिथं केंद्रातलं नेतृत्व ठरवू शकेल. जी प्रस्थापित नेते मंडळी आहेत, बाळासाहेब थोरातांचं नाव आघाडीवर आहे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहेत. मग इथं किंवा तरुण नेतृत्वामध्ये सतेज पाटलांचं नाव आहे, अमित देशमुखांचं नावही पुढे येऊ शकतं, पण अमित देशमुख निवडून आले तर ते स्पर्धेत असू शकतात, कारण अमित देशमुखांची लातूरमधली परिस्थिती अवघड आहे असं सांगितलं जातं. अर्चना पाटील यांनी त्यांच्या पुढं मोठं आव्हान उभं केले, त्यामुळं तिथं ती परिस्थिती बघावी लागेल. यशोमती ठाकूरांचं नाव आहे, यशोमती ठाकूर या राहुल गांधींच्या निकटवर्ती वर्तुळातल्या मानल्या जातात, त्यामुळे यशोमती ठाकूरांचं नाव येऊ शकतं महिला मुख्यमंत्री म्हणून. तर हे झाल्यानंतर उपमुख्यमंत्री पदावरती शिवसेनेचा विचार करायला तर स्वाभाविकपणे आदित्य ठाकरे यांच्यासाठी मोठी संधी असेल आणि शिवसेनेसाठी सुद्धा मोठी संधी असेल, कारण आदित्य ठाकरे किंवा त्यांचं नेतृत्व असेल तर उपमुख्यमंत्री पदावर काम करण्याची संधी आणि वरिष्ठ स्तरावर नेतृत्व करण्याची संधी त्यांना या निमित्तानं लाभणार आहे. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये उपमुख्यमंत्री पदावर स्वाभाविकपणे जयंत पाटील यांचा दावा असू शकेल, त्यांना तिथं स्पर्धा नाही, त्यामुळं आदित्य ठाकरे आणि जयंत पाटील या दोन्ही नावांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षामध्ये स्पर्धा नाही, त्यामुळे जर महाविकास आघाडी सत्तेवर येत असेल तर तिथं या दोन नावांच्या पर्याय होऊ शकत नाही. यदा कदाचित जर काँग्रेसपेक्षा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला अधिक जागा मिळाल्या आणि मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे जायचं ठरलं तर मात्र प्रश्न येऊ शकतो सुप्रिया सुळे की जयंत पवार, आणि त्यावेळी sharad pawar काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. मला वाटतं असं सगळं हे राजकारण सुरू आहे आणि यातनं कोण 145चा आकडा आपल्या आघाडीसह गाठू शकतं, म्हणजे जर दोन्ही आघाड्यांपैकी म्हणजे महाविकास आघाडी आणि mahayuti या दोघांनाही जर अपक्षांची गरज पडली तर अपक्ष किती संख्येने येतील, त्यातले अपक्ष कुठल्या विचाराचे जास्त येतील याही गोष्टी अवलंबून आहेत. अर्थात असं म्हटलं जातं की भारतीय जनता पक्ष घोडे बाजार करण्यात तरबेज आहे, मोदी शहा यांचा नाद कुणी या बाबतीत करू शकत नाही, त्यामुळं अशा परिस्थितीत अपक्ष आपल्याकडे जास्तीत जास्त संख्येने वळण्यात ते यशस्वी होतील. किंबहुना यापूर्वी पक्षफोडीचे प्रयत्न झाले तसे पक्षफोडीचे प्रयत्न करून ते या इकडच्या पक्षातले एखादा गट घेऊन पुन्हा सत्ता स्थापन करतील का याची चर्चा होते. पण मला वाटतं आता असं धाडस कुणी करणार नाही आणि असं धाडस केले तर संबंधित लोकप्रतिनिधींना त्यांच्या मतदारसंघातले मतदार मतदारसंघात येऊ देणार नाहीत, कारण ही निवडणूक बहुतांश ठिकाणी गद्दार विरुद्ध खुद्दार अशी झाली आहे आणि गद्दार विरुद्ध खुद्दार अशी लढाई झाली असताना पुन्हा सत्तेसाठी जर फोडाफोडीचं राजकारण होणार असेल, खोकापेट्यांचं राजकारण होणार असेल तर महाराष्ट्रातली जनता, त्या त्या मतदारसंघातली जनता हे कदापि सहन करणार नाही. त्यामुळं मला वाटतं आपल्याला 23 तारखेची वाट बघावी लागेल. exit poll अनेकदा खरे ठरतात, बहुतेक वेळा खोटे ठरतात, अंदाज बरोबर येतात, अंदाज चुकतात, त्याला फारसा अर्थ नसतो.
निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर निकालापर्यंतचा जो मधला वेळ असतो त्या मधल्या वेळात लोकांना खेळण्यासाठीचं साधन म्हणून exit poll बघितलं जातं. त्यामुळं exit poll आपण किती गांभीर्याने घ्यायचे हे बघावं लागेल, कारण लोकसभा निवडणुकीनंतर जे exit poll आले ते exit poll बघितल्यानंतर ज्या पद्धतीनं सगळ्या एक्झिट पोलनी नरेंद्र मोदी यांना प्रचंड असं बहुमत दिलेलं होतं ते बघितल्यानंतर अनेक लोकशाहीवादी नागरिकांच्या काळजात धस झालेलं होतं. निकालापर्यंत सगळं धडधडत्या काळजानं त्यांनी वाट बघितली होती. प्रत्यक्ष मतदारांनी वेगळा कौल दिलेला होता आणि भारतीय जनता पक्षाला 272 पर्यंत स्वबळावर सत्ता स्थापन करण्यापर्यंत जाऊ दिलं नव्हतं. 400 पारचा नारा करणाऱ्यांना 250च्या आत भारतीय मतदारांनी रोखलं होतं, हे सुद्धा वस्तुस्थिती आहे. म्हणजे सत्तेवर भारतीय जनता पक्ष आला असला तरी सुद्धा त्यांना रोखलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आपल्याला राज्यात सरकार कोण स्थापन करेल या संदर्भात exit poll काही म्हणत असले तरी वाट 23 तारखेचीच बघावी लागणार आहे. 23 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल. 2019च्या निवडणुकीत सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर 10-11 वाजेपर्यंत भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार असं चित्र होतं, पण 12 वाजता भारतीय जनता पक्षाच्या जागा झपाट्याने कमी व्हायला लागल्या, ते 105 पर्यंत आल्या. त्यामुळं स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे यांची भाषा बदलली आणि त्यातनं पुढे महाविकास आघाडीचं समीकरण आकार आलं, हे आपण बघितलेलं आहे. त्याचीच पुनरावृत्ती यावेळी होती का पुन्हा? म्हणजे nawab malik सुरुवातीपासून म्हणतायत की ajit pawar हे किंगमेकर ठरतील. ajit pawar यांना 20 ते 25 जागा जरी मिळाल्या तर ते सत्ताधारी आघाडीबरोबर राहतील की काही वेगळ्या विचार करून ज्या पद्धतीनं त्यांनी योगींच्या बटोगे तो कटो किंवा भारतीय जनता पक्षाच्या धार्मिक ध्रुवीकरणाच्या विरुद्ध भूमिका घेतली ती भूमिका पाहता ते कशा पद्धतीनं विचार करतात भविष्यातल्या राजकारणाचा. भारतीय जनता पक्ष त्यांना ब्लॅकमेल करत असला तरी त्याविरुद्ध भूमिका घेऊन ते काही किंमत मोजून पुन्हा आपली नवी इनिंग सुरू करतात का आणि पुन्हा मागे फिरतात का, हाही मुद्दा आहे. nawab malik म्हणतात त्याप्रमाणे ajit pawar किंगमेकर ठरणार असतील तरच मला वाटतं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येऊ शकतं. पण आत्ता आपण असे हवेतले पतंग उडवण्यात काय अर्थ नाही, बघावं लागेल 23 तारखेला निकाल काय येतो. धन्यवाद.